श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत तुळशीचं लग्न करण्याची म्हणजेच तुळशी विवाहाची सर्वात साधी आणि सोपी पद्धत शेअर करणार आहे. या अगोदर जरी तुम्ही तुमच्या घरी कधी तुळशीचं लग्न लावलेलं नसेल तर अगदी सहजपणे तुम्ही तुळशीचं लग्न यंदा पहिल्यांदा करू शकता. तुमचं स्वतःचं घर असेल, भाड्याचं घर असेल तर आपण दोन्हीही घरामध्ये तुळशीचं लग्न करू शकतो, काहीही हरकत नाही. बरेच जण कामानिमित्त, जॉबनिमित्त बाहेरगावी, बाहेर देशामध्ये तुम्ही कुठे राहता हे आता तुमच्या मूळ घरी जरी तुळशीचं लग्न केलं जात असेल तर मग तिथे आम्ही कामानिमित्त, व्यवसायानिमित्त राहतो, तिथे करू शकतो का? तर हो, आपण तिथेसुद्धा करू शकतो. आणि स्पेशली तुमचे लग्नाचे मुलं मुली असतील तर जे विवाहयोग्य मुलं मुली आहेत त्यासाठी स्पेशली तुळशीचं लग्न हे आवर्जून लावावं. कारण असं म्हटलं जातं, जे विवाहयोग्य मुलं किंवा मुली आहेत तर त्यांना ज्या दिवशी तुळशीचं लग्न असतं त्या दिवशी तुळशीचं लग्न लावताना तिथं उभं करायचं आणि जे आपण मंगलाष्टका म्हणत अक्षदा टाकतो ना, ते तुळशीच्या अंगावर तर त्या अक्षदा टाकायच्याच आहेत. पण जी विवाहयोग्य मुलं किंवा मुली आहेत त्यांना तुळशीच्या समोर उभं करून तुळशीच्या अंगावर अक्षदा टाकतानाच त्यांच्या डोक्यावर देखील अक्षदा पडतील अशा पद्धतीने अक्षदा टाकायला सांगायचं. घरातील बाकीच्या मंडळींनी थोडं लांब उभं राहायचं. असं म्हटलं जातं की तुळशीच्या लग्नाच्या ज्या अक्षदा आहेत ज्या मुलामुलींच्या डोक्यावर पडल्या तर एक वर्षाच्या आत त्या मुलामुलींचा विवाह होतो. पण श्रद्धा ही महत्त्वाची, विश्वास ठेवा, विश्वास तुम्ही करा, बघा नक्की एक वर्षाच्या आत तुमच्या घरामध्ये मंगलकार्य किंवा शुभकार्य घडेल. आता तुमची मुलं किंवा मुली तुळशीच्या लग्नाच्या दिवशी तुमच्या घरी नाही आहेत तर काय करायचं, आपण तुळशीचं लग्न लावायचा करून घ्यायचं आणि ज्या वेळेस त्या फरशीवर पडलेल्या अक्षदा आहेत ना, त्या मंगलाष्टका म्हणत असताना अक्षदा टाकलेल्या असतात, त्या अक्षदा सगळ्या गोळा करायच्या, एका कागदामध्ये किंवा डबीमध्ये तुम्ही त्या साठवून ठेवा. आणि जेव्हा ती मुलं सुट्टीला येतील किंवा तुम्ही मुलांकडे जाल त्यावेळेस त्या अक्षदा त्यांच्या डोक्यावरती टाका. बघा, या अक्षदा डोक्यावर टाकताना मनामध्ये तुम्ही ही एक इच्छा व्यक्त करा की एका वर्षाच्या आत माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होऊ दे. आणि अगदी चिमूटभर किंवा 4-5 जरी अक्षदा तुम्ही डोक्यावर टाकल्या तरीसुद्धा चालेल. असं काही नाही की मुठभर ज्या अक्षदा आहेत त्या टाकल्या पाहिजेत. त्यानंतर बघा, तुम्हाला हा जो उपाय आहे तो केल्यानंतर नक्कीच लवकर अनुभव येणार आणि कमी टाकले म्हणजे अनुभव येणार नाही असं काही नाही. अगदी थोड्या चिमूटभर अक्षता ज्या आहेत त्या मुलामुलींच्या डोक्यावर टाकायच्या आहेत. पण तुम्हाला सुतक असेल, पिरियड असतील तर तो पिरियड्समध्ये किंवा सुतकामध्ये मुलामुलींच्या डोक्यावर या अक्षता टाकू नका. आणि तुमच्या पिरियड्स असेल किंवा सुतक असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुळशीचा विवाह करू शकत नाही. यंदा 2024मध्ये पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 11 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:46 सुरू होत आहे आणि ती 12 नोव्हेंबरला संध्याकाळी 4:04 संपत आहे. तर 12 नोव्हेंबरला दुपारी 4:04 द्वादशी तिथी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13 नोव्हेंबरला दुपारी 1:01 संपत आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार यंदा तुळशीचा विवाह जो आहे तो आपल्याला 13 तारखेला करायचा आहे. 13 तारखेपासून कार्तिक पौर्णिमेचा विवाह जो आहे तो करू शकतो. पण बरेच जण काय करतात की एकादशीला तुळशीचा विवाह करतात. जवळजवळ 80% लोक द्वादशीला तुळशीचा विवाह करून घेतात. तर तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्या दिवशी तुम्ही तुळशीचा विवाह जो आहे तो करू शकता. आणि तुळशीचा विवाह जेव्हा आपण आपल्या घरी करतो ना, तर त्या ज्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी आहेत, सांसारिक जीवनामध्ये अडचणी आहेत ना, त्यासुद्धा दूर होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमचे कितीही नवरा बायकोमध्ये वाद असतील, घरामध्ये काही असं तसं वातावरण असेल तरीसुद्धा हे तुळशीचं लग्न जे आहे तुम्ही तुमच्या घरामध्ये लावा आणि भगवान विष्णू आणि तुळशी मातेला प्रार्थना करा. नक्की तुमचा संसार जो आहे ना तो सुखाचा होईल. जे काही प्रॉब्लेम आहेत ते दूर होतील. ती आता येणारी देव उठणी एकादशी आहे, म्हणजेच 11 तारखेला जी एकादशी आहे त्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू 4 महिन्यांसाठी जे निद्रयोगात गेले होते त्या ते योगनिद्रा जागे होतात आणि त्या दिवशी चातुर्मास जो आहे तो संपतो. म्हणून याला देव उठणी एकादशी असं म्हणतात. आणि याच देव उठणी एकादशीच्या दिवशी प्रभू दिनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर या एकादशीला सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. आता तुळशीचं लग्न जे आहे ते संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला लावलं जातं. म्हणजे काय की जेव्हा सूर्य मावळतो तर त्यावेळेस तुम्ही तुळशीचं लग्न लावा. त्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने तुळशीचं लग्न कसं करायचं म्हटलं तर तुमचं बैठक घर असेल तर आपल्या अंगणामध्ये तुळशीचं लग्न करायचं असतं, कारण अंगणामध्ये मांडव टाकला जातो आणि तिथे तुळशीचं लग्न केलं जातं. पण तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे राहत असाल तर आपल्या समोर जो पोर्च असतो तिथे देखील तुम्ही तुळशीचं लग्न लावू शकता. तर बघा, बरेच जण काय करतात की अशा वेळेस आपल्या बाल्कनीमध्ये वगैरे तुळशीचं लग्न लावतात तरीसुद्धा चालेल. तुळशीचं लग्न करण्यासाठी तुळशीचा जी कुंडी असेल किंवा जे तुळशी वृंदावन असेल ते आपल्याला त्या दिवशी स्वच्छ पुसून तयार करायचं आहे. त्याला कलर वगैरे द्यायचा आहे, त्याला डेकोरेशन करायचं आहे. त्यानंतर संगमरवरी जर असेल तर ते तुम्ही स्वच्छ पुसून घेतलं तरीसुद्धा चालेल. तुळशीचं लग्न कोणासोबत लावले जाते तर बघा, आपण म्हणतो तुळशी दामोदर विवाह, म्हणजेच भगवान विष्णूंचं रूप शाळीग्राम यांच्यासोबत आपण तुळशीचं लग्न लावत असतो. तर तुमच्याकडे शाळीग्राम असतील तर तो तुम्ही ठेवून तेथे, मग तुमच्याकडे शाळीग्राम नसतील तर आपण देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे ना त्यांच्यासोबत पण तुळशीचं लग्न लावू शकतो. तुळशीचं लग्न जिथे आपण करणार आहोत सुरुवातीला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, झाडून मारायचा, अंगण असेल तर सडा वगैरे टाकून घ्यायचा आणि छोटीशी कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये जर तुळशीचं रोप असेल तर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आणि त्याच्यावर ते तुळशीचं रोप तुम्हाला ठेवायचं आहे. आणि दुसरं एखादा चौरंग किंवा पाट किंवा छोटंसं काहीतरी घ्यायचं व त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला ठेवायची. आपण शाळीग्राम आणलेला असेल तर तो देखील आपण ठेवू शकता. आणि मोठं वृंदावन असेल तर तुमचं वृंदावन ठेवायच्या त्याच्या बाजूलाच रांगोळी वगैरे काढून घ्यायची आणि त्याच्या बाजूला चौरंग किंवा पाट ठेवून त्यावर बाळकृष्ण किंवा शाळीग्राम जे आहे ते तुम्हाला ठेवायचे आहे. आता हे या दोन्हीमध्ये म्हणजेच तुळस आणि आपण जे बाळकृष्ण ठेवले आहे त्या दोघांमध्ये जे काही तुळशी वृंदावनाचा पाट किंवा चौरंग तुम्ही ठेवला आहे त्यावर बाळकृष्ण ठेवले असतील तर त्या दोघांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण आपल्याला दोन्हींमध्ये अंतरपाट धरायचा असतो. आता तुम्ही अंतरपाट कसा तयार करू शकता, तर तुमच्याकडे अंतरपाट पकडायला लोकं असतील तर किंवा मुलं असतील तर तुम्ही त्यांना अंतरपाट पकडायला देऊ शकता, किंवा जर तुमच्याकडे कोणी नसेल तर दोन्ही साईडला ग्लास भरून धान्य ठेवायचं, त्याच्यामध्ये काट्या उभ्या रोवायच्या आणि त्याला तो अंतरपाट म्हणजेच पांढरा कपडा जो असतो त्याला गाठी मारून दोन तुळस आणि बाळकृष्णाच्या मध्ये तुम्ही उभं करून ठेवू शकता. म्हणजेच ही एक तुम्हाला ट्रिक सांगितली. जर बऱ्याच वेळा काय असतं की घरामध्ये जास्त मंडळी नसतात, लग्न लावायचं आहे, मग अंतरपाट वगैरे कोण धरणार, म्हणून त्यांच्यासोबत ही जी ट्रिक आहे ती मी शेअर केली. बाकी अंतरपाट ह्या दोघांच्या मध्ये धरायचाच असतो. आता सर्वात अगोदर आपण पूजन करण्यासाठी काय करणार आहोत, संध्याकाळच्या वेळेस जे आपले लाइटिंग वगैरे लावून घ्यायचे, दिवे जे आहेत ते आपण लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर घरातल्या लाईट आहेत त्यासुद्धा चालू ठेवायच्या आणि सर्वात अगोदर तुळशीला दिवा लावून घ्यायचा. नॉर्मल तेलाचा जो आपण दिवा लावतो तसा लावायचा किंवा तुम्ही तुपाची निरंजनसुद्धा लावू शकता. त्यानंतर सर्वात अगोदर तुळशीला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर एखादं लाल चुनरी वगैरे असेल तर ती तुळशीच्या डोक्यावरून म्हणजे आपण जशी ओढणी घेतो तशी टाकून घ्यायची आणि त्याला गाठ मारून घ्यायची. तसं नसेल तर तुमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे असेल लाल किंवा पिवळा चॉकलेटी रंगाचं, तर ते देखील तुम्ही तुळशीच्या कुंडीवर ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सजवून घ्यायचं वगैरे, ज्याला जी आवड असेल तसं तुम्ही करू शकता. बघा आजकाल बऱ्याच ठिकाणी तुळशींना खूप सजवलं जातं. ज्या पद्धतीने ज्यांना जशी आवड आहे त्या पद्धतीने ते सजवू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीला 5 मणी आणि मंगळसूत्र का होईना मग त्यामध्ये असलेले आवर्जून घालायचं. कारण आजकाल बघितलं ना की बऱ्याच ठिकाणी तुळशीचं लग्न करताना वेगवेगळ्या राणीहार वगैरे, वेगवेगळे हार, वेगवेगळ्या जे आपले नवीन नवीन दागिने आलेले आहेत ते घातले जातात, पण मंगळसूत्र लावून जातं. बरेच बाकी काही शृंगार व दागिने घालून जरी तुम्ही ठेवले तरी चालेल, पण त्याचबरोबर तुम्हाला मंगळसूत्र घालणं आवश्यक आहे, ते आवर्जून घाला, कारण त्याचं खूप जास्त महत्त्व आहे. मंगळसूत्राबरोबर तुम्हाला जोडवेसुद्धा जे आहे ते आणायचे आहेत. हिरव्या बांगड्यासुद्धा तुम्हाला आणायच्या आहेत. तुळशीचा एका फांदीमध्ये तुम्हाला त्या घालायच्या आहेत. अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर मग जे आपले बाळकृष्ण आहेत ना, तर बाळकृष्णांना तामणामध्ये ठेवायचं, त्यांना स्नान घालून घ्यायचं. स्नान घालत असताना स्वच्छ पाणी घ्या. त्यानंतर स्नान घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृत आणि परत स्वच्छ पाण्याने स्नान यांना घालून घ्यायचं आहे. आणि स्वच्छ पुसून तिथे आपण लग्न लावण्यासाठी पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचं आहे. तिथे बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची, त्यांना गंध लावून घ्यायचा आहे, त्यांनासुद्धा फुलं वगैरे जे काही आहे ते सगळं अर्पण करून घ्यायचं. आणि आता आपण ज्या खऱ्या अर्थाने तुळशीचं लग्न जे आहे ते लावणार आहोत. आणि तुळशीबरोबर बाळकृष्णाला वस्त्र देखील घालायचे आहेत. कापसाचं वस्त्र म्हटलं जातं बघा त्याला, तर ते आपण सुद्धा आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि त्या दिवशी तुळशीला जो नैवेद्य आहे तो नैवेद्य म्हणजे चिंच आणि आवळा आहे. त्यामुळे हा एक आवळा आणि चिंच जी आहे ती एक एक वाटी किंवा एका प्लेटमध्ये ठेवून त्याचा नैवेद्य दाखवायचा. या दिवशी चिंचेला आणि आवळ्याला मान मोठ्या प्रमाणात आहे. बऱ्याच ठिकाणी लाह्यांचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा तुमच्याकडे जे नैवेद्य दाखवण्याची पद्धत असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. हा नैवेद्य दाखवल्यानंतर तुमच्याकडे जर काही फळं असतील, 5 फळं किंवा कोणत्याही प्रकारची फळं असतील तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. ऊस वगैरे जे आहेत ते व्यवस्थित 4 ऊस जे आहेत ते आपल्याला बांधून घ्यायचे आहेत तुळशीच्या बाजूने.
त्यानंतर 2 मामा असतील किंवा 2 मांडव म्हणून तुमच्याकडे 2 किंवा 4 ऊस जे आहे, जशी पद्धत आहे तशी तुम्ही ती सांगितल्याप्रमाणे बांधून घ्या. आमच्याकडे 4 असतात, तर तुमच्याकडे मुला-मुलींचे मामा म्हणून 2-2 असे मांडव म्हणून ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने करून घ्या. त्यानंतर मांडव आपण धरलेला आहे. त्यानंतर तुम्हाला मंगलाष्टका म्हणायची आहे. 5 अष्टका तुम्हाला म्हणायची आहे. त्या गुगलवर तुम्ही सर्च करून तुळशी अष्टका म्हणून PDFमध्ये जाऊन त्याची प्रिंट काढून तुम्ही बोला किंवा मग ते आपण यूट्यूबला लावून देखील देऊ शकता. मंगलाष्टका म्हणायच्या नंतर तुळशीचे लग्न जे आपल्याला लावायचे आहे. या मंगलाष्टका म्हणून झाल्यानंतर अंतरपाट जो आहे तो आपल्याला काढून ठेवायचा आहे. तुळशीचा सर्वात आधी आपल्याला ओटी भरून घ्यायची आहे. ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा त्यामध्ये सगळं ओटीचं जे साहित्य येतं ते तुम्ही ओटी तुळशीच्या समोर ठेवायची आहे. तुळशीची ओटी भरून झाल्यानंतर आरती करायची. सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती, नंतर भगवान विष्णूंची, त्यानंतर कृष्णांची आरती म्हणायची आणि त्याच्यानंतर तुळशीची आरती म्हणायची. या आरत्यासुद्धा तुम्हाला गुगलवरती मिळून जातील, त्या तुम्ही म्हणू शकता किंवा मोबाईलमध्ये सुद्धा त्या मिळतात, त्या तुम्ही यूट्यूबला लावू शकता. तसेच लग्न झालेल्यानंतर तुमचे मुलं मुली नसतील तर मग त्या खाली पडलेल्या ज्या अक्षता आहेत त्या तुम्ही रात्री तसेच राहू द्या व दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या गोळा करू शकता. जेव्हा आपण सगळ्या आवरणार आहोत म्हणजेच उत्तरपूजा वगैरे करणार आहोत त्यावेळेला या अक्षदा गोळा करून एखाद्या डब्बीमध्ये किंवा कागदामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि मुलं मुलं जेव्हा येतील तेव्हा त्यांच्याकडे जाऊन त्या तुम्ही त्यांच्या डोक्यावर टाकू शकता. अशा पद्धतीने साधं सोपं तुळशीचं जे लग्न आहे ते आपल्याला लावायचं आहे. अशी तुळशीचे लग्न लावणं वगैरे सगळं झाल्यानंतर तो जो प्रसाद आपण दाखवलेला आहे, लाह्या किंवा चिंच, आवळा, जे काही तुम्ही प्रसाद ते दाखवलेला असेल तो घरातील सर्वांनी मिळून खायचा आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साधी आणि सोपी घरच्या घरी तुळशीचा विवाह लावण्याची सगळी माहिती सांगितली, मंत्र सांगितले, आरत्या कोणत्या म्हणायच्या, नैवेद्य काय दाखवायचा हे सर्व सांगितलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.